तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. पाहू शकता, मोटर चालू केलेली मित्रांनो. रात्रीची लाईट आहे आणि आपण पाणी भरण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण मक्का आहे, तर आपण मक्का बैलसाठी आपण पेरून दिलेला आहे हिरवा चारा खाण्यासाठी मित्रांनो. तर मक्का आहे, पाहू शकता तुम्ही. त्याला फक्त एक पाणी दिलेलं आहे मित्रांनो, एक पाणी दिलेलं आहे. त्याची साईज पाहू शकता, असे मोठे मोठे म्हणजे मक्का झालेले आहे. त्याला आपण पाणी देत आहोत मित्रांनो, जेणेकरून त्याला खूप दिवसापासून पाणी दिलं नव्हतं आपण. तर त्याला पाणी देण्यासाठी रात्रीचं आलो आहे आपण. रात्रीची लाईट असल्यामुळे तर आपण रात्री आलेलो आहे पाणी भरण्यासाठी त्याला. पाहू शकता तुम्ही, असं पद्धतीने त्याला पाणी देण्यासाठी आलो आहे. कारण की जसं पेरलं तसं आपण एक पाणी दिलेलं आहे त्याला, कारण की गहू पिकाला आपण पाणी भरत होतो आहे, म्हणून मका पिकाला पाणी भरायला आपल्याला चान्स मिळाला नाही, म्हणून आपण त्याला आता डायरेक्ट पाणी भरण्यासाठी आलो मित्रांनो. स्पेशल पाहू शकता मक्काचं झाड, असं पद्धतीने मक्का झालेलं आहे मित्रांनो. एकच पाणी दिलं तरी किती मोठं झालेलं आहे. आणखी पाणी जरी जल्दी दिलं असतं तरी खूप मोठे मोठे मक्का झालेले असतं मित्रांनो. अशा पद्धतीने आपण मक्का पिकासाठी पाणी भरण्यासाठी आलो मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असं मक्का पीक पीक आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि साईज पण खूप मोठी झालेली आहे, एकाच पाणी भरल्या भरलेलं आहे, परंतु खूप चांगल्या पद्धतीने दिसत आहे मक्का पीक आणि खूपच चांगल्या पद्धतीने दिसत आहे. आणि त्याला पाणी पण आपण वेळोवेळी दिलं दिलं नव्हता असल्यामुळे त्यामुळे त्यामुळे त्याची वाढ वाढ थोडीशी पाहिजे तशी नाही आहे, पण काही अडचण नाही, चांगली नाही म्हणण्यापेक्षा चांगली वाढ झाली आहे. एका पाण्यात एवढी वाढ झालेली आहे मित्रांनो. तर आपण जवळजवळ वीस दिवसानंतर पाणी देत आहोत त्या मका पिकाला, असं समजून घ्या. तर जास्त जे झाले गेल जास्त गे दिवस झाले असते, परंतु आता आपण देत आहोत त्याला पाणी. तर पाणी दिल्यानंतर आता त्याचे खूप वाटामध्ये खूप जास्त जास्त क्षमता वाढणार आणि वाढ जास्त जास्त होणार मित्रांनो. आणि आपण त्याला स्पेशल त्याच्यासाठी पाणी भरण्यासाठी आलो. आणि आपल्या इकडे गहू पीक आहे मित्रांनो, पाहू शकता गहू पूर्णपणे सुकलेला आहे मित्रांनो. त्याला डायरेक्ट त्या कापायची गरज, डायरेक्ट डायरेक्ट त्याला कापायला कापावं लागेल मित्रांनो. हे पूर्ण सुकलं गेलेलं आहे गहू आपण पाहू शकतो तुम्ही. आणि अशा पद्धतीने आपला हा इकडं मोठं चालू आहे मित्रांनो. आणि या तिकडं पावडा आहे बाऱ्यात देण्यासाठी. अशा पद्धतीने आपण शेतात आलो आहे मित्रांनो पाणी भरण्यासाठी. ते मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.